नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आसोली येथे लेझीम व बक्षीस वितरण समारंभ संपन्न. अटल जिल्हा क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव जिल्हा परिषद गोंदिया व पंचायत समिती आमगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने केंद्र तिगावचे कार्यक्रम आसोली जिप शाळेच्या वतीने आसोली या ठिकाणी संपन्न झाले असून दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बक्षीस वितरणाचे कार्यक्रम घेण्यात आले असून यावेळी सुंदर लेझीम प्रस्तुत करण्यात आली व त्यानंतर बक्षीस वितरक या स्थानावरून महिला बालकल्याण सभापती सविताताई पुराम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आज आपण सर्व आसोली या गावात केंद्रस्तरीय टुर्नामेंट याचं बक्षीस वितरणासाठी एकत्र आलेले आहोत. या बक्षीस वितरणाचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष आणि या क्षेत्राच्या जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय आमच्या मार्गदर्शिका उषाताई मंडेजी, सन्माननीय सहअध्यक्ष छबुताई उके जिल्हा परिषदच्या सदस्या, सन्माननीय सुनील भाऊजी खोब्रागडे सरपंच ग्रामपंचायत आसोली, सन्माननीय आमचे विनोद भाऊजी भांडारकर माजी सरपंच फुकीमेटा आणि भाजपचे महामंत्री देवरी तालुका, सन्माननीय संतोष भाऊ बघेले, नरेंजी हरिंखेडे, सन्माननीय चंद्रकलाताई हरिंखेडे, लिखीरामजी डोहरे, रमेशजी पारधी, सन्माननीय आमचे दीनदयालजी बघेले काकाजी माजी सरपंच, खेमराजी मेश्राम, शिवलालजी कटरे, भूमेश्वरजी सेंडे, रामचंद्रजी हरिंखडे, सन्माननीय दुर्गेशजी बोपचे पत्रकार, सन्माननीय नरेंद्रजी बोपचे, आमचे नाहामूर्ते सर, दिगंबरजी भगत आणि देवचंदजी ठाकरे, आजी माजी पदाधिकारी, ज्यांचं ज्यांचं पुष्पगुच्छाने स्वागत झालं असं आदरणीय मंच, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी, पालक, शाळा समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, आज आमच्या विद्यार्थ्यांचे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तीन दिवसीय क्रीडा आज संपलेली आहे. यानंतर आपण तालुक्यात जाणार, जिंकलेल्या टीम जिल्ह्यात जाणार. तरीही ज्या पद्धतीने आमच्या उषाताई म्हटल्या की अतिशय सुंदर लेझीम, बऱ्याच ठिकाणी लेझीम आम्ही ऐकतो पाहतो, परंतु गाणं सेट करतात, वाजवतात, कधी म्युझिकवर लेझीम असते. पण मी सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मला सरांचं आडनाव नाही माहीत, परंतु अतिशय सुंदर रामटेके सर की इतका करंट पूर्ण गाणं म्हणणे आणि आता त्यांनी
रामटेके सर, गाणे म्हणणारे आहेत सोनवणे.
आणि तितक्या त्यांच्या तालावर सुरावर आमचे विद्यार्थी इतके छान प्रॅक्टिस आणि गाणं म्हटलं, तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे सर. अ- अतिशय छान. सर्व गावकऱ्यांनी बऱ्याच ठिकाणी म्हणजे दोन चार ठिकाण दोन चार वर्षापासून हा गेम थांबलेला होता. स्वदेशी म्हणून आपण घेत होतो. मग कोरोना कालावधी काही कारणं झाले, त्यामुळे आपल्याला ब्रेक मिळाला. परंतु मागच्या वर्षापासनं प्रत्येक गावात चैतन्य निर्माण झालं. आमच्या विद्यार्थ्यांना एक सांस्कृतिक मंच, खेळाचं ग्राउंड आणि त्यांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास होण्यासाठी हे अतिशय आवश्यक आहे. आणि आमच्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष सन्माननीय आमचे पंकजभाऊ रहांगडाले यांनी अतिशय सुंदर मागच्या वर्षी निर्णय घेतला आणि त्या निर्णयानुसार आपण मागच्या वर्षापासून हे गेम सुरू केलेले आहे. आपण हे अविरत चालवावे यासाठी शिक्षकांची पण पराकाष्ठा असते. त्यांना अनेक म्हणजे दहा ते पंधरा गावातील विद्यार्थी, तितक्या शाळा, तितके शिक्षक, गावकरी ह्या सगळ्यांना घेऊन चालवावं लागतं. परंतु एक वातावरण तयार करण्यासाठी अतिशय आवश्यक आहे. आपण अतिशय सुंदर खेळाचं आयोजन केलं, त्याबद्दल गावकऱ्यांचे आणि शिक्षकवृंदांचे आभार मानते. आपण आम्हाला बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानून.